गडावरील अतिक्रमण काढण्याबाबत शासन जाणीवपूर्वक टाळाटाळ करीत आहे. त्याचा निषेधार्थ रविवार दिनांक 14 रोजी गडकोटवरील साफसफाई करण्यासाठी शिवभक्त जाणार आहेत. याबद्दलची माहिती शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे कार्याध्यक्ष सुखदेव गिरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. संपूर्ण राज्यात लाखो शिवभक्त एकत्र येणार आहेत, त्याबद्दल कुणी राजकारण करू नये. जे करत असतील त्यांनी आत्मपरीक्षण करावं, मगच बोलावं, असं गिरी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
अतिक्रमणाबाबत गेल्या 2 वर्षापासून प्रशासन काय कारवाई करते याची आम्ही प्रतीक्षा करत होतो, परंतु गेल्या 2 वर्षात प्रशासनानं दिलेलं आश्वासन पाळलेलं नाही. त्यांनी जो शब्द दिला होता तो पाळलेला नाही. उलट गडावरील अतिक्रमण काढण्यासाठी 1 कोटी 34 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला असतानाही त्या निधीचा वापर करून गडावरील अतिक्रमण काढलं नाही आणि अतिक्रमण करणाऱ्यांना वेळ दिल्यामुळं ते सर्व लोक न्यायालयात गेली आणि आता प्रशासन न्यायालयाचं नाव सांगून तिथं असणाऱ्या अतिक्रमणावर कारवाई करण्याबाबत टाळाटाळ करत आहे. याचाच निषेध म्हणून आणि गड स्वच्छ आणि अतिक्रमणमुक्त करण्यासाठी म्हणून येत्या 14 जुलैला आम्ही सर्व शिवभक्त संभाजीराजे छत्रपती यांच्या मार्गदर्शनाखाली किल्ले विशाळगडला जाणार आहोत. किल्ले विशाळगडला येण्यासाठी महाराष्ट्रातील शिवभक्त मोठ्या प्रमाणावर जमा होणार आहेत आणि किल्ले विशाळगडावरती जे कर सेवा करण्यासाठी साहित्य लागतं ते साहित्य घेऊन आम्ही गडावरती जाणार आहोत. हे करत असताना गडावरील जे जे अनधिकृत आहे, जी जी अस्वच्छता आहे ती स्वच्छ करण्याची मोहीम.